मुरड घालून अगदी खुटखुटीत आणि अजिबात पोकळ न होणाऱ्या आज करंज्या बनवणार आहे. बघा, सारणसुद्धा अगदी गच्च भरलं आणि सगळ्या करंज्या अगदी एकसारख्या बनवलेल्या आहेत. तर करंजीचं आधी सारण तयार करून घेणार आहे. तर करंजीच्या सारणासाठी इथे सुकं खोबरं घेतलं आहे, बारीक किसणीने किसून घेतलं आणि कढईमध्ये छान परतून घेते. 2 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं आहे आणि बारीक रवा घेतलेला आहे 1 कप, तो सुद्धा छान असं परतून घ्यायचा आहे. आणि रवा भाजत असतानाच त्यामध्ये 1 चमचा खसखस, काजू बदाम, जे काही तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे ते घालायचे, चारोळी घालायची असेल तर तीसुद्धा घालू शकता. तीसुद्धा छान भाजून घ्यायचे, म्हणजे त्याला तुपाचा सुद्धा फ्लेवर छान उतरतो आणि रव्यावरती ते छान भाजलं जातं. त्याच कढईमध्ये 1 चमचा तूप घातलं आणि पाव कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे, ते सुद्धा छान असं परतून घेते. गव्हाचं पीठ पूर्णपणे भाजून घ्यायचं अगदी सोनेरी रंग येईपर्यंत. ते भाजून झाल्यावर खोबऱ्याला असं हाताने चुरगळून घ्यायचं आहे, त्याला मिक्सरमध्ये लावण्याची गरज नाही आहे. त्यामध्ये वेलची पावडर आणि मनुका घातलेत आणि हे सारण पूर्ण थंड झाल्यावरतीच त्यामध्ये पिठी साखर घालायचे. इथे 1.5 कप पिठी साखर घातले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर करंजीच्या आतलं सारण तयार झालेलं आहे. आता वरची पारी तयार करायची, तर त्यासाठी एका परातीमध्ये हे बघा 2 कप मैदा घेतलेला आहे, अर्धा कप बारीक रवा आणि पाव कप इतकं तुपाचं मोहन घ्यायचं. अगदी कडकडीत तूप तापवून घ्यायचं आहे, म्हणजे जे करंजीचं वरचं आवरण असतं ते एकदम खुसखुशीत असं तयार होतं. तर हे तुपाचं मोहन आहे ते हाताने पूर्ण पिठाला आधी चोळून घ्यायचं आहे आणि मग गरजेनुसार त्यामध्ये पाणी घालायचं आहे. ह्यामध्ये मी थोडं मीठसुद्धा घातलं होतं. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव अजून वाढते. तर थोडं थोडं पाणी घेऊन ह्याचा गोळा तयार करून घेतला. अगदीच घट्ट तयार करायचं नाही आहे, कारण त्यामध्ये रवा थोडा सैलच ठेवायचं, रव्यामुळे अजून घट्ट होतं. तर 15 मिनिटानंतर मी पुन्हा पीठ मळून घेते आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये असे बारीक बारीक तुकडे करून पुन्हा असं फिरवून घेते, म्हणजे पीठ अगदीच मऊ होतं. याला अगदी कुटायची वगैरे गरज लागत नाही आहे. रव्याच्या करंजी जेव्हा करतो तेव्हा त्याला कुटण्याची गरज लागते. तर मिक्सरमध्ये ऑफ ऑन मोडवर थोडंसं फिरवून घेतलं की पीठ छान मऊ होतं. तर इथे छान अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. ते एक साच्याची करंजी दाखवते तुम्हाला, तशी पोळी लाटून घेतले. जर तुमची करंजी फुटत असेल तर त्या पुरीला आपलं थोडं पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे करंजी अगदीच फुटत नाही. तर मला त्याची गरज पडलेली नाही, छान करंज्या तयार झालेल्या आहेत. तर तुमच्याकडे असा साचा नसेल तर तुम्ही मुरड घातलेली सुद्धा करंजी करू शकता. हे बघा, अगदी सारण भरलं ना की त्यामध्ये हवा ठेवायची नाही, अगदी घट्ट भरायचं आहे आणि फक्त हाताने असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे छान मुरड त्याची तयार होते आणि करंजी एकसारख्या होतात आणि दिसायला सुद्धा खूप छान तयार होतात. तर करंज्या तयार झालेल्या आहेत. कढईमध्ये तेल गरम करून घेतले. अगदीच कडकडीत तयार करायचं नाही, नाही तर करंज्या अगदीच लालसर रंगाच्या होतात. तर छान गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेतलेत आणि आपल्या करंज्या ह्या तयार झालेल्या आहेत. कशा वाटल्या कमेंट्समध्ये सांगा.